रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पाटेकर की वीडियो होगी तो भेज दीजिए ना मैडम को, या फिर नाना पाटेकर ने जो बोला है उसकी वीडियो भी होगी आपके पास?
वो मीडिया की पोस्ट थी, हाँ, नाना पाटेकर की, कि जैसे एलिमनी जो है वो अधिकृत होती है, मांगते हैं, वैसे दहेज भी अधिकृत होना चाहिए.
दहेज भी अधिकृत करो.
कितनी बड़ी बात है.
हम्म.
शायद नशे में स्टेटमेंट दिया होगा. सही है की नहीं? नहीं, एक औरत.
खालच्या कोर्टाने जी अं, मराठी ना का हिंदी?
काही घ्या घ्या.
खालच्या कोर्टाने जे पोटगीची ऑर्डर दिलेलं आहे त्याला तुम्ही चॅलेंज करताय, म्हणजे वाढवून तुम्हाला पाहिजे असं अर्ज करणार आहात की केला आहे, काय सांगाल त्यावर?
जे खालच्या कोर्टामध्ये आम्हाला दोन लाख रुपये मेंटेनन्स दिलेला आहे आणि आमच्या जे आम्ही आमची जी मागणी होती पंधरा लाखची होती आणि ये पिटिशनमध्ये पण आम्ही टाकलेलं आहे की आमची पंधरा लाख रुपयाची मागणी होती, तो आम्हाला वाढवून द्या, कमी ते कमी नऊ लाख रुपये दर महिना तो द्या आणि आमचा जे कोर्टाचा के खर्च आहे पंचवीस लाख झालेला आहे ते पण तुम्ही आम्हाला द्या. हे सगळी मागणी आम्ही इ- इथे पण केलेली आहे आणि जे कोर्टामध्ये आमचा केस चालू होता तिकडे पण आम्ही करणार आहे.
अ, मॅडम, नेमका क- केसमध्ये आज काय झालेलं आहे, काय सांगा?
अ, उनती आज आमचे वकिलांनी से दाखल केलेला आहे, ज्याच्यामध्ये कोर्ट न्यायाधीश साहेबांनी उनतीस तारीख दिलेली आहे.
अ, नेमकं कोर्टाने काय सांगितलंय? ही तारीख जी आहे ती का मिळाली आहे? नेमकं काय झालं?
तारीख जी आहे उनतीस तारीख सा उन- त्याच्यासाठी दिलेली आहे. त्याच्या दिन त्या दिवशी आमचा आर्ग्युमेंट होणार आहे.
अ, अ, आणि त्या आमदारकीचं काय झालं त्यांचं?
आमदारकीचा जे निकाल आहे अ, बहुतेक एक एप्रिल जे आहे कोर्टाने अ, संभाजीनगर हायकोर्टामध्ये एक एप्रिलची डेट दिलेली आहे.
अ, काय स्टेटमेंट होतं नाना पाटेकरांचं ज्याच्यावर तुम्हाला अ, भाष्य करावंसं वाटतं?
जसे की नाना पाटेकर साहेबांची मी एक पोस्ट बघितलेली आहे आणि मीडियाची, की ज्याच्यामध्ये त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की जसं ॲलिमनी लीगल आहे तसंच दहेज पण लीगल होणार हो व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये मी त्यांना एकच सांग सांगते की अ, नाना भाऊ, तुम्हाला ओ- जे महिला आहे त्यांची व्यथा जे असते, एक महिला जे असते आपला पूर्ण घर परिवार सगळं सोडून आपला अस्तित्व लपवून एक पुरुषचे अस्तित्व निर्माण करतीये आणि त्यानंतर जरी तो पुरुष तिला सोडतोय रोडवरती, दोन मुला बाळा झाले नंतर रोडवरती सोडतोय, तो महिला कुठे जाणार? एलिमनी नाही मागणार, आपला मेंटेनन्स नाही मागणार. आणि त्याच्यावरती तुम्ही भाष्य करताय की ते दहेज पण लिगल व्हायला पाहिजे. कशाला दहेज लिगल व्हायला पाहिजे? एक स्त्री जरी नाही असते तो एक पुरुषाच्या निर्माण हो नहीं होता. इतना ही मैं बोलूँ.
है उसे बढ़ाने की मांग आप कर रही हैं, तो क्या कहेंगे इस पूरे मामले पर?
जो कोर्ट ने मुझे दो लाख रुपए दिए हैं उससे मैं संतुष्ट नहीं हूँ. कम से कम हमने पंद्रह लाख रुपए मांगे थे, तो हम वापस से पिटीशन डालने वाले हैं. और ये जो याचिका है जो उसी के से में हमने मांगनी की है कि हमने पंद्रह लाख मांगे थे तो हमको बढ़ा के ये कम से कम नौ लाख रुपए दिए जाए. कोर्टामध्ये पण आता माहीत पडलेलं आहे की
हं.
अ, सर, काय सांगाल, आज नेमकं धनंजय मुंडे संदर्भात सुनावणी होती अ, करुणा मुंडेंना पोटगी संदर्भातली, काय झालंय कोर्टात?
त्यांनी माघार घेण्याची हे ॲप्लिकेशन टाकली आहे त्याच्यामध्ये की दोघे एकही महायुतीमध्ये आहे.
आज धनंजय मुंडे यांनी जे अपील दाखल केलं आहे की अंतरिम आदेश जे बा वांद्रेच्या कोर्टाने दिला आहे त्या त्या अपिलाला आम्ही लेखी म्हणणं दाखल केलेलं आहे आणि आमचे काही कायदेशीर पॉईंट उपस्थित केलेल्यामध्ये केलेले आहेत आणि कोर्टानं एकोणतीस तारखेला आता फायनल सुनावणी ठेवलेली आहे त्याच्यात.
आज कोर्टाने काही सांगितलंय का?
नाही नाही कोर्टाने फायनल फायनल सो हिअरिंगची तारीख ठेवली आहे, कारण हे मॅटर अर्जंट अर्जंट असल्यामुळं एकोणतीस तारखेला सुनावणी ठेवलेली आहे.
आपली काय मागणी आहे सर, जे आपण अ, सेमध्ये काय दिलं आहे?
आमचं नाही नाही आमचं सेमध्ये आमचं असं म्हणणं आहे की आमची फायनल सेम पोझिशन बरोबर नाही आहे. आमच्या जे काही फॅक्टऱ्या काही ते कागद दाखवलेले आहेत ते सगळ्या फॅक्टऱ्या बंद आहेत. हे धनंजय मुंडेंनी फॅक्टऱ्या हे केल्या होत्या, पण त्याच्यावर कुठले व्यवहार नाही आणि आमची आर्थिक परिस्थिती खराब आहे आणि तीन दोन मुलं सांभाळणं, त्यांच्या शिक्षणाचा खर्च आणि आम्ही स्वतः मेंटेन एका मंत्र्याची बायको म्हणून ते सध्या आमचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग विचारता आम्ही ते वाढीव मिळण्यासाठी बी एक दुसरा अपील ऑनलाईन दाखल करतो आहे आज. आणि त्याची
सर, आणि अ, आमदारकी संदर्भात पण?
ते त्याची याचिका एक एप्रिलला आहे, एक एप्रिलला सुनावणी ठेवली. मी त्यामध्ये वकील आहे. आम्ही माझा आम्ही त्याच्यामध्ये मूळ ग्राउंड असा घेतलेला आहे मेन की त्यांनी जे शपथपत्र दाखल केले असेंब्लीच्या इलेक्शनच्या वेळेस परळीच्या विधानसभा मतदारसंघात, त्यामध्ये त्यांनी प पहिली बायको करुणा मुंडे त्याचं नाव घे ते दाखवलेलं नाही. आणखी जे काही करुणा मुंडे यांच्या नावावर काही प्रॉपर्टी आहेत त्याचा कुठे उल्लेख केला नाही आणि दोन मुलाचे नाव उल्लेख केला आहे. त्याच्या पूर्वीच्या इलेक्शनमध्ये त्यांनी दोन हजार एकोणीसला मुलाचा उल्लेख केलेला नव्हता. त्यामुळं हे खोटी माहिती दडवणे, खरी माहिती दडवणे हे निवडणूक आयोगाचं जे निवडणूक कायदा आहे त्याचं एकशे पंचवीस ए प्रमाणे सहा महिने शिक्षा होऊ शकते. आणि जो अग्रिव्ड पर्सन आहे तो प्रायव्हेट कंपनी, म्हणजे ते प्रायव्हेट कंप्लेंट परळीच्या कोर्टात सुरू आहे.
सर, हिंदी में बता दीजिए, आज पर सुनवाई हुई, करुणा मुंडे जी को रिप्लाई फाइल करना था, अ, क्या कुछ हुआ आज बता दीजिए.
हो, आज रिप्लाय दाखल केला, त्यांच्या वकिलाने टाईम मागितला आणि आम्ही एकोणतीस उनतीस तारीख को हियरिंग की तारीख, फाइनल हियरिंग की तारीख रखी है कोर्ट ने.
आज क्या हुआ सर कुछ कोर्ट में?
आज वो कोर्ट ने इकतीस तारीख तक मैटर ये करा है और फाइनल के लिए इकतीस तारीख को रखा है, इकतीस मार्च में.
से में आपने जो से फाइल किया उसमें क्या मांग किया?
से तो जो उसने जो एलिगेशन किए तो हम डिनाई किए हैं. से में क्या थोड़ा फैक्चुअली बताना पड़ता है कि हमारी फाइनेंस पोजीशन फाइनेंशियल पोजीशन बराबर नहीं है, जो फैक्टर जो बताया हमारे नाम पे वो सब बंद है. आणि जो जो कुछ वो लिविंग रिलेशन है, फर्स्ट वाइफ, ये स्टेटस डिनाई किया है. उसका कहना है कि ये अभी डिसाइड होने कोर्ट का प्राइमा फेसी तो वर वर करके जो ऊपर ऊपर के जो रहता है ऑब्जर्वेशन वो है, इसलिए उसने डिनाई किया था ये रिलेशन लिव इन रिलेशन है बोल के.
मैडम आइए आप.